इकडे रचना काहीतरी विचार करते आणि फाईल घेऊन विक्रांतच्या केबिनमध्ये जाते. त्याने मागच्या वेळेला सांगितले होते केबिनमध्ये येताना नॉक करून यायचे. ते लक्षात ठेवून रचना नॉक करून आत जाते. ती आधी कामाबद्दल बोलते आणि नंतर त्याच्या लग्नाबद्दल बोलते. विक्रांत, आपण एकमेकांना एवढं चांगले ओळखून होतो तरी तू तुझ्या लग्नाबद्दल मला पण काही सांगितले नाही. म्हणजे तू काल अचानक सरप्राईज दिले तुझ्या लग्नाचे. बरं अजून एक ते पटवर्धन यांना आपल्यासोबत नवीन प्रोजेक्ट करायचा आहे आणि ते एक दोन दिवसात आपल्या ऑफिसला येणार आहे. हो, मी मेल चेक केला त्यांचा. विक्रांत लॅपटॉपवर काम करत रचनासोबत बोलत होता आणि रचना मात्र त्याच्या चेहऱ्याचं निरीक्षण करत होती. तोच विक्रांत तिला काहीतरी विचारतो पण त्याकडे रचनाचे लक्ष नसते आणि विक्रांत पुन्हा तिला आवाज देतो तशी ती भानावर येते. काही म्हटलास का विक्रांत? नाही, काही नाही. मला वाटतं आपल्या न्यूजबद्दल तू अजून सावरली नाहीये. तुझी तब्येत ठीक नसेल तर तू लीव्ह टाकू शकते. घरी काका मावशींसोबत वेळ घालव, बरं वाटेल तुला. विक्रांत तिची काळजी करत तिला सांगत होता. नाही विक्रांत, मी ठीक आहे आणि माझी काळजी तुला वाटत आहे हे बघून thank you. आणि मी हॅपी आहे तुझ्यासाठी. तुला योग्य असणारी जोडीदार सोबत तू लग्न केलेस. हो ते जाईला माझ्या घरच्यांनी माझ्यासाठी सिलेक्ट केले होते आणि मी माझ्या घरच्यांच्या शब्दाच्या बाहेर नाहीये म्हणून जाईसोबत मी लग्न केले. रचना उसनं हसू चेहऱ्यावर आणत. तू हॅपी आहेस ना? तसं विक्रांत हो म्हणून मान हलवतो. मग तू हॅपी तर मी पण हॅपी. पण या सगळ्यात माझ्या फ्रेंड्सच्या लग्नाची पार्टी झाली पाहिजे. म्हणजे तू सिक्रेट लग्न केले तर आम्हाला तर तुझ्या लग्नामध्ये यायला नाही मिळाले, पण आता पार्टी तर झालीच पाहिजे. विक्रांत हसत, हो हो देईल ना तुला पार्टी. तोच रचनाचा फोन वाजतो. महत्वाचा फोन आहे, आलेच मी. आणि रचना तिच्या केबिनमध्ये निघून गेली. केबिनमध्ये येताच फोन न उचलता रागाने टेबलवर फेकते आणि जोराने हात टेबलवर आपटत, विक्रांत असे कसे लग्न केलेस तू? पण तू अजून या रचनाला ओळखले नाहीये. आता बघ मी काय करते. म्हणजे त्याने तुम्ही दोघं कधीच एक होऊ शकणार नाही. ती जाई तुझ्याजवळ येऊ नये असं काही करेल आता ही रचना. कारण तुझ्याजवळ यायचा हक्क फक्त माझा आहे विक्रांत. तू फक्त माझा आहे विक्रांत. आणि रचना खूनशी स्माईल करते. अचानक विक्रांतला राहुल पटवर्धनचा फोन येतो. म्हणजे ते 2-3 दिवसानंतर त्याला भेटायला येणार होते. पण अचानक त्यांचा फोन आला होता की ते आताच क्षीरसागर ऑफिसला येत आहे म्हणून. पटवर्धन यांचा प्रोजेक्ट विक्रांतला खूप आवडला होता. त्यामुळे दोघं कंपनींना खूप फायदा होणार होता.
ते ऑफिसला येताय म्हणून विक्रांतला खूप आनंद झाला होता. काही वेळातच राहुल पटवर्धन विक्रांतच्या केबिनमध्ये येतात. विक्रांत पण उठून त्यांचं स्वागत करतो आणि त्या दोघांसाठी कॉफी मागवून घेतो. काही वेळात त्यांची कॉफी येते आणि ते कॉफी पीत गप्पा मारत असतात. राहुल विक्रांतकडे पाहत, मी असं अचानक इथे आलो तर तुम्हाला वेगळे नाही वाटले? विक्रांत हसत, यात वेगळे वाटण्यासारखे काय आहे मिस्टर पटवर्धन? आपण बिझनेसमॅन, आपल्याला भेटायला वेळ काळ काही नसतो. विक्रांत हे बोलताच पटवर्धन पण हसतात. कॉफी पीत ते त्यांच्या प्रोजेक्टबद्दल पण बोलत असतात. तसा विक्रांतला त्याचा प्रोजेक्ट खूप आवडला होता. पण इतक्यात तो त्यांना होकार देणार नव्हता. म्हणजे होकार देण्यासाठी काही दिवस तरी तो घेणार होता. राहुल पण हसत ठीक आहे म्हणतो आणि उठून उभा राहतो. बाहेर जाणार की त्याच्या काहीतरी लक्षात येते आणि तो मागे वळून विक्रांतकडे पाहत, अभिनंदन विक्रांत, तुम्ही तुमच्या लग्नाबद्दल काल सगळ्यांच्या समोर अनाऊन्स केले ऐकले मी. तसा विक्रांत पण उठून उभा राहतो आणि त्याच्या हातात हात देत thank you म्हणतो. खूप लकी आहात विक्रांत तुम्ही, जाई तुमची बायको आहे. राहुलचे बोलणे ऐकून विक्रांत मात्र गोंधळतो. अचानक जाईचा विषय का काढला असेल पटवर्धन यांनी, पण कालच्या न्यूजमुळे असेल कदाचित असे त्याला वाटले. इकडे जाईला खूप भूक लागली होती. लंच करायला जरा उशीरच झाला होता आणि आज ती कॅफेटेरियामध्ये न जाता तिच्या नवऱ्यासोबत लंच करणार होती. राहुल विक्रांतचा निरोप घेऊन निघून गेला आणि जाई विक्रांतच्या केबिनमध्ये आली. जेवायला उशीर झाल्यामुळे तिला अस्वस्थ वाटत होते, पण तिने त्याकडे दुर्लक्ष केले आणि ती आत आली. त्या दोघांसाठी प्लेट वाढत होतीच की तिला गरगरल्यासारखे झाले. विक्रांतचे लक्ष होते तिच्याकडे. तिच्याजवळ येत तिच्या हातातून प्लेट खाली ठेवत तिला तो जवळ घेतो. जाई, काय झाले, बरं वाटत नाहीये का? ते जेवायला उशीर झाला ना म्हणून थोडं गरगरल्यासारखं वाटत आहे. जाई, काय हे, तुला भूक लागली होती तर तू जेवण करायचे ना, माझ्यासाठी का थांबली? ते अहो. बरं बरं ठीक आहे. तू मागे टेकून बस, मी वाढतो. आणि तो जाईला नीट बसवतो आणि त्या दोघांसाठी वाढून घेतो. जाई, खूप बरं वाटत नसेल तर डॉक्टरला बोलवू का? नाही. मी जेवण केले की बरं वाटेल मला. बरं, मी चारतो तुला. आणि विक्रांत तिला चारायला सुरुवात करतो. जाईला पण भूक लागल्यामुळे ती पण खात असते. अहो, तुम्ही पण खा ना. हो, मी पण खातो, पण तू आधी पोट भरून जेवण कर. आणि तो पुन्हा तिला चारायला लागतो. तिचे खाऊन झाल्यावर तिला आता फ्रेश वाटत होते. अहो, तुम्ही पण जेवण करा. जाई, मी पण जेवतो. आणि तो त्याच्यासाठी वाढून घेतो आणि जेवायला सुरुवात करतो. काही वेळात त्यांचे जेवण होते आणि तो जाईला जवळ घेतो. जाई, खरंच बरं वाटत नाहीये ना तुला? हो अहो, ठीक आहे मी. नका एवढी काळजी करू माझी. तसा विक्रांत तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, तुझी नाही तर कुणाची काळजी करायची मग? तू तर माझी हृदयाची राणी आहे.
तुला बरं नसताना काळजी तर वाटणारच ना मला. खूप प्रेमाने तो बोलत असतो. ती पण काही वेळासाठी त्याच्या डोळ्यात हरवते. विक्रांत हळूच तिच्या कपाळावर किस करतो तशी ती डोळे मिटून घेते. रचनाला माहिती होते की जाई आणि विक्रांत केबिनमध्ये आहे. तिचा जळफळाट होत होता. ती काहीतरी विचार करून विक्रांतच्या केबिनमध्ये जायचं नाटक करते. इकडे विक्रांतचे लक्ष तिच्या लालचुटूक ओठांकडे जाते आणि तो हळूहळू तिच्या ओठांजवळ त्याचे ओठ नेत असतो आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवणार की दरवाजावर टकटक आवाज येतो आणि त्या आवाजाने जाई तिचे डोळे उघडते. आणि विक्रांतला एवढ्या जवळ बघून लाजते. विक्रांत पण स्माईल करत बाजूला होतो पण मनातच दरवाजाच्या पलीकडे जो आहे त्याला शिव्या घालतो. कारण त्यांच्या रोमॅन्समध्ये व्यत्यय जो आणला होता तो कम इन म्हणतो तशी रचना आत येते आणि जाईला त्याच्या शेजारी बघून तिला जाईचा खूप राग येतो. पण ती काहीही करू शकणार नव्हती कारण ती विक्रांतची बायको होती. विक्रांत कपाळावर आठ्या पाडत रचनाकडे पाहत असतो. सॉरी विक्रांत, ते अर्जंट काम होते म्हणून आले होते. It's okay रचना, बोल काय काम होते? विक्रांत, ते मगाशी पटवर्धन येऊन गेले ना, त्यांची राहायची सगळी व्यवस्था झाली आहे. आणि हो, जमले तर त्यांना इव्हिनिंगला तू भेटू शकतो का? त्यांचा मला फोन आलेला आणि त्याबद्दल त्यांना कळवायचे आहे. विक्रांत विचार करत, आताच तर ऑफिसला येऊन गेले पटवर्धन, आता पुन्हा भेटायचे असेल त्यांना? जाईला अजून पण ठीक वाटत नव्हते म्हणून ती या दोघांचे बोलणे ऐकतच नाही. रचना मात्र बोलताना जाईचे निरीक्षण करत असते. नक्कीच या जाईची तब्येत ठीक नाहीये हे रचनाला समजले होते. विक्रांत आणि रचनाचे बोलणे झाले तसे ती निघून गेली. विक्रांतने जाईकडे पाहिले आणि तिचा उतरलेला चेहरा बघून विक्रांतला तिची काळजी वाटू लागली. जाई चल आपण डॉक्टरकडे जाऊया, तुझी तब्येत ठीक नाहीये. जाई आपण घरी जायचे का? नाही अहो ठीक आहे. हे बघ ठीक नाहीये आणि घरी जायला पण नाही म्हणतेय तर तू इथेच माझ्या प्रायव्हेट रूममध्ये आराम कर आणि तुला कोणी काहीही बोलणार नाही. चल. तो तिचा हात पकडून तिला उठवायला मदत करतो. ती पण उठून त्याच्यासोबत जायला निघते. विक्रांतच्या केबिनच्या बाजूलाच त्याची प्रायव्हेट रूम होती. तो तिला घेऊन तिथे येतो. आजपर्यंत तिथे विक्रांत जायचा आणि आज जाई पहिल्यांदा तिथे जात होती. अजून रचना पण तिथे गेली नव्हती. जाई आणि विक्रांतला त्याच्या प्रायव्हेट रूममध्ये जाताना बघून रचनाने टेबलवर जोराने हात मारला. खूप राग आला होता तिला. ती तर त्या दोघांवर लक्ष ठेवूनच होती. मला ना लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. इकडे विक्रांत तिला बेडवर नीट झोपवतो आणि तिच्या अंगावर ब्लँकेट टाकतो. तिच्या कपाळावर दीर्घ किस करत तिच्या डोळ्यात पाहत, जाई माझी महत्त्वाची मीटिंग आहे तर मला जावं लागेल. तू तुझी काळजी घे. काही लागले तर मला फोन कर, नाहीतर घरी निघून जा. आलोच मी. आणि विक्रांत बाहेर निघून गेला. तिला असे एकटीला सोडून जायची त्याची अजिबात इच्छा नव्हती.
पण त्याचा नाईलाज होता. विक्रांत बाहेर आला तसं रचनाला आनंद झाला. म्हणजे आत आता जाई एकटीच असणार आणि विक्रांत पण मीटिंगसाठी बाहेर जातोय. आत्ताच वेळ आहे जाईला विक्रांतपासून वेगळं करायची. आणि ती खूनशी स्माईल करत कुणाला तरी फोन करते. काही वेळ बोलून फोन ठेवते. जाई माझ्या विक्रांतसोबत लग्न केले आहे ना तू, आता पस्तावशील. आणि रचना जोराने हसायला लागते. जाईला पडल्या पडल्या झोप लागून जाते. खूप झोपमध्ये असते ती आणि कुणाचा तरी फोन येतो. आधी 3-4 वेळेला फोन वाजून बंद होतो. फोनच्या आवाजाने जाई झोपमध्ये चुळबुळ करते. तोच तिचा फोन पुन्हा वाजतो. तशी ती डोळे उघडते आणि फोन हातात घेते आणि फोन उचलते. हॅलो बोलायच्या आधीच पलीकडील व्यक्तीचे बोलणे ऐकते आणि ती घाबरून उठून उभी राहते आणि धक्का लागल्यासारखी काय म्हणते. आता तुम्ही कुठे आहात? मी पण तिकडे येते. ती घाबरून बोलते. तिला विचार करायला पण वेळ मिळाला नव्हता, एवढं फास्ट झाले होते सगळे. ती काहीही विचार न करता त्या रूममध्ये निघून बाहेर आली आणि घाईघाईमध्ये ऑफिसच्या बाहेर जायला निघाली. ऑफिसच्या गेटच्या बाहेर आली. गार्ड्सचे लक्ष होते तिच्याकडे. ते जाई मॅमला थांबवणार की तिच्या समोर एक रिक्षा येऊन थांबली आणि जाई आत बसली. पण त्या रिक्षात कसला तरी वास येत होता आणि त्याने जाई बेशुद्ध झाली. तसा रिक्षावाला खूनशी हसला आणि रिक्षा घेऊन निघाला. काय वाटतं, कोण असेल ती व्यक्ती? या सगळ्यांच्या मागे रचना तर नसेल ना? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर आठवणीने हाईप करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.